भारतातली पहिली खोल समुद्रातली बोटीच्या माध्यमातून रॉड फिशिंग स्पर्धा कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स यांच्या वतीनं भरवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण इथं निवती रॉक आणि भोगवे येथील खोल समुद्रात ही रॉड अँड रिलिंग स्पर्धा भरवण्यात आली आहे. मात्र या स्पर्धेमध्ये मोठा गोबरा, गादा डॉल्फिन यासारखे संवर्धन केलेले मासे पकडायला प्रतिबंध करण्यात आला आहे. विविध राज्यातल्या स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. याआधी समुद्रकिनाऱ्यावरून रॉडच्या साहाय्यानं मासेमारी केली जायची, मात्र भारतात खोल समुद्रात रॉडच्या साहाय्यानं फिशिंग केली जाणारी ही पहिली स्पर्धा आहे आणि ती सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण इथल्या भोगवे आणि निवती इथं खोल समुद्रात भरवण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त तीस किलो वजनाचे मासे पकडायला परवानगी देण्यात आली असून यामध्ये छोटा गोबरा, सुरमई यासारखे मासे पकडायला परवानगी देण्यात आली आहे. गोवा राज्यासह केरळ राज्यातल्या स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतलाय. यामध्ये बारा बोटींच्या माध्यमातून एकोणसाठ स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. अशा स्पर्धा भरवण्याचं हे आयोजकांचं सहावं वर्ष आहे.
हा, एक नंबर, जबरदस्त जबरदस्त, सुपर सुपर सुपर.
नाव राखलं.
बोले चार गेले.
सुपर सुपर
जीटीचे कोणाला बसली?
नागेश भाई.
नागेश भाई. मलबारी. ए, दाखव बॅराकुडा, दाखव दाखव. ए सुपर साईज बॅराकुडा. लवले
मार्शल कोण आहे? मार्शल ग्रुपवर आहे ना? टाकला.
लवले लवले.
तर आपला कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स म्हणून एक ग्रुप आहे, जे आम्ही ही जी मासेमारीचे एक जो खेळ प्रकार आहे रॉड अँड रीलने फिशिंग करायचा, त्याच्या प्रमोशनसाठी गेली सहा वर्ष आम्ही स्पर्धा भरवतो आहे. गेले पाच वर्ष आमची किनाऱ्यावरून मासेमारीची रॉड अँड रील वापरून मासेमारीची स्पर्धा आम्ही भरवली आहे. तर ही जी स्पर्धा आहे पहिल्यांदा भारतामध्ये खोल समुद्रातल्या बोट फिशिंगची स्पर्धा आम्ही भरवलेली आहे. तर आत्तापर्यंत या या स्पर्धेत प्रचंड प्रतिसाद मिळाला आम्हाला. बारा बोटी आलेल्या आहेत, म्हणजे बारा संघ आहेत आणि टोटल एकोणसाठ प्रति स्पर्धक आहेत त्याच्यामध्ये आणि जबरदस्त चाललेली आहे. मालवणमध्ये भोगवेमध्ये आपण ही स्पर्धा भरवलेली आहे आणि आतापर्यंत भरपूर कॅचेस झालेले आहेत. सगळेजण एकदम जबरदस्त जोशमध्ये या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. अभय देणाऱ्या प्रका प्रजातींपैकी काही प्रजातींची नावं तुम्हाला सांगतो. जसं जायंट ग्रुपर म्हणजे महाकाय आकाराचा गोबरा असो, करवत मासा असो, गादा मासा असो आणि विविध प्रकारचे डॉल्फिन असो, समुद्री कासवा असो, या सगळ्या संरक्षित प्रजाती आहेत ज्या समजा आपल्याला फिशिंग करताना जर हुक झाल्या तर आपण त्यांना सोडतो किंवा जर दिसल्या तर त्यांच्यापासून लांब राहणं, त्यांच्यापासून एक सेफ डिस्टन्स ठेवणं आणि त्यांना कुठल्याही प्रकारची हानी मिळणार नाही याची काळजी घेणं, हे सगळं आपण या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या अँगलर्सला आणि बऱ्याच लोकांना शिकवतो. मासे पकडले जातात तर कोकेरी आहेत, बऱ्याच प्रकारच्या कोकेरी आहेत. डायन म्हणून, क्वीनफिश म्हणून एक मासा आहे तो आहे. छोट्या साईजचे गोबरे आहेत जे साधारण पंधरा किलो ते अठरा किलोच्या आसपास आपल्याला मिळतात. नंतर दांडोसा मासा आहे, सुरमई आहे, हे सगळे मासे आपल्याला स्पर्धेमध्ये कॅचेसमध्ये आपण काउंट करतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.